दुर्दैवी अपघात, ट्रकच्या चाकाखाली सापडून महिलेचा मृत्यू, पती आणि मुलगी जखमी. चालकाच्या निष्काळजीपणामुळे पिंपळगाव बसवंत येथे एक हृदयद्रावक अपघात घडला. ट्रकने मोटरसायकलला अचानक कट दिल्याने मोटरसायकलवरील महिला ट्रकच्या मागील चाकाखाली सापडली आणि तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात अशोक लेलँड कंपनीच्या ट्रक क्रमांक MH 41 AT 6000 व मोटरसायकल क्रमांक MH 15 JY 0708 यांच्यात नाशिककडून चांदवडच्या दिशेने जाताना मुंबई महामार्गावर घडला. मोटरसायकल चालक राजेश पुंड, पत्नी अश्विनी राजेश पुंड आणि मुलगी कार्तिकी हे तिघेही चिंचखेड रोड, संतोषी माता नगर, पिंपळगाव बसवंत येथील रहिवासी आहेत. अपघातात अश्विनी राजेश पुंड यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती राजेश पुंड आणि मुलगी कार्तिकी हे दोघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी ट्रक चालक अविनाश बन्सीलाल हिरे, राहणार करंजवन, तालुका मालेगाव याच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत.